श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी असं म्हणतात. कुष्मांड नवमी आणि आवळा नवमी नेमकी काय आहे त्या संदर्भातील माहिती आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे आपल्याला आवळा नवमी कशी साजरी करायची याबद्दल माहिती मिळेल. म्हणजे काय आणि आवळा नवमी म्हणजे काय आणि ती का साजरी करायची असते आणि त्याचं काय महत्त्व आहे त्याबद्दल आपण आज बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कुष्मांड नवमी आणि आवळा नवमी ही गुरुवारी 30 ऑक्टोबर रोजी आहे. आवळा नवमीलाच अक्षय नवमी देखील म्हणतात. आवळा नवमीचं महत्त्व आणि उपासना ही कशी करायची आहे याबद्दल आपण आज बघणार आहोत. आणि कुष्मांड नवमी म्हणजे काय ते आधी मी तुम्हाला सांगते. कुष्मांड नवमीचं महत्त्व आणि त्याची उपासना. या दिवशी कुष्मांडसूर या दैत्याचा वध भगवान विष्णूंनी केला आणि त्याच्या शरीरातून कुष्मांड म्हणजेच कोहळाचं वेल हे उत्पन्न झालं अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी कोहळं आणून त्याचं पूजन करून ते आपण दान करतो. आणि कुष्मांड नवमीच्या दिवशी आपण कोहळा हा बऱ्याच घरांमध्ये कापला जातो आणि दान देखील केला जातो. या दिवशी केलेलं दान, वस्त्रदान असेल, अन्नदान असेल, याला खूप महत्त्व आहे. आता ही झाली कुष्मांड नवमीची, म्हणजे त्याबद्दल काय आहे ते तुम्हाला मी सांगितलं आहे. त्यानंतर आवळा नवमी म्हणजे काय त्याबद्दल सांगते. देवी लक्ष्मीनं आवळ्याच्या वृक्षाखाली बसून तीव्र तपश्चर्या केली होती. तिच्यावर प्रसन्न होऊन भगवान महाविष्णू आणि भगवान महेश यांनी तिला दर्शन दिलं होतं. तर त्याची पूर्ण माहिती जर म्हणायला गेलं तर सांगते. माता लक्ष्मी या पृथ्वीवर भ्रमण करत होत्या तेव्हा त्यांना हरी आणि हर यांची पूजा करायची इच्छा निर्माण झाली. लक्ष्मीला नक्की हा प्रश्न पडला की नेमकी पूजा सर्वप्रथम कुणाची करावी, हरीची पूजा करावी की हराची पूजा करावी. हरी म्हणजे आपले विष्णू आणि हर म्हणजे भगवान शंकर. भगवान शंकरांना बेलपत्र प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना तुळशीपत्र प्रिय आहे. मग त्यावेळेला दोघांनाही दोन तुळशीपत्र, बेलपत्र किंवा फळ अर्पण करायचं असेल तर या दोन्हींचे गुणधर्म एकत्र असलेली एखादी वस्तू किंवा एखादं फळ कुठलं, तर याबद्दल ज्या वेळेला माता लक्ष्मीने विचार केला की या दोघांचाही एकाच वेळेला आपल्याला हे एकच फळ आपल्याला या दोघांनाही अर्पण करता येईल असा ज्या वेळेला त्यांच्या मनामध्ये विचार आला त्यावेळेला या दोन्हीही गुणधर्म एकत्र येतील असं कुठलं फळ आहे असा प्रश्न जेव्हा लक्ष्मीला पडला तर त्या या दोन्हींचा गुणधर्म एकत्र असणारं एकच फळ होतं, ते म्हणजे आवळा. म्हणून ह्याच दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती माता लक्ष्मीने आणि याला आवळा नव्हे तर आवळा नवमी आपण त्या दिवसापासून म्हणत आहोत. या दोन्ही शब्दाचा अर्थ आपण सर्वजण एकच घेतो, पण या दोन्ही शब्दांचा अर्थ हा वेगवेगळा आहे. आपण कुष्मांड नवमीला कोहळा कापतो तर कोहळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता असते आणि नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद या कोहळ्यामध्ये असते. त्यामुळे आपण सर्वजण कुष्मांड नवमीच्या दिवशी हे फळ आपल्या घरामध्ये कापतो. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही या फळामध्ये शोषल्या जाते आणि बऱ्याच घरांमध्ये अमावस्येच्या दिवशी कोहळा हा आपल्या घराच्या बाहेर किंवा दुकानाच्या बाहेर लावला जातो. काही वेळेस असंही होतं की कोहळा लावल्या लावल्या खराब देखील होतो आणि अशा वेळेस असा समज होतो की घराला वाईट नजर होती किंवा घरामध्ये नकारात्मकता होती, कुठल्या प्रकारचा दोष आहे हे लक्षात येतं. बऱ्याचदा असंही होतं की 4 ते 5 वर्ष कोहळा बांधला तरी तो खराब होत नाही किंवा घर बांधल्यापासून ते आतापर्यंत कोहळा खूप छान आहे, तर त्याचा असा अर्थ होतो की कुठल्याच प्रकारचा दोष त्या घरामध्ये नाही किंवा कुठल्या प्रकारची नकारात्मकता नाही, वाईट शक्तीचं वास्तव्य त्या घरामध्ये नाही हे लक्षात येतं. आणि कुष्मांड नवमीच्या दिवशी किंवा आवळा नवमीच्या दिवशी अन्नदान करणं किंवा वस्त्रदान करणं हे दानधर्म देखील या दिवशी आपण सर्वजण करत असतो. आणि बऱ्याचदा या दानधर्म हा मंदिरात करण्यात येतो, विष्णूंच्या मंदिरात, बालाजीच्या मंदिरात करतात. गुरुवारी आवळा नवमी 30 ऑक्टोबर रोजी आहे, तर या दिवशी गुरुवार आहे आणि हा दिवस भगवान विष्णूंच्या सेवेसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. भगवान विष्णूंची आपल्याला एक सेवा करायची, ती कुठली ते सांगते. या दिवशी घरात एकदा तरी विष्णू सहस्रनाम असेल, विष्णू सहस्रनामावली असेल किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण आपल्या सर्वांना करायचं आहे. आणि आवळा नवमी माता लक्ष्मींनी याच दिवशी आवळा वृक्षाच्या खाली बसून पूजा केली होती. आणि तुमच्या घराच्या अवतीभोवती जर आवळ्याचं झाड असेल तर तुम्ही नक्कीच आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करा. आणि ज्या वेळेला आपण आवळ्याच्या झाडाची पूजा करत असतो त्यावेळेला आपल्याकडून हरी आणि हर यांची देखील सेवा होत असते आणि आपल्याला या पूजेमार्फत नक्कीच चांगलं फळ प्राप्त होणार आहे. विष्णू सहस्रनामावली असेल, विष्णू सहस्रनाम असेल किंवा व्यंकटेश स्तोत्र जर तुम्हाला पठण करायला जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप नक्की तुम्ही सर्वजण करा. या दिवशी तुळस तोडायची नाही आणि आवळ्याची झाडाची पूजा आपल्याला करायची आहे, विष्णूंची पूजा आपल्याला करायची आहे, तुळशी मातेची देखील आपल्याला सायंकाळच्या वेळेला पूजा करायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे.
आपल्याला तुळशीला धूप दीप लावायचा आहे. आवळ्याच्या झाडाची पूजा तर करायचीच आहे, पण जर थोडाफार आवळा तुम्हाला ग्रहण करता आला तर तो देखील तुम्ही प्रसादरूपी ग्रहण करायचा आहे. आणि आयुर्वेदानुसार आवळा गुणकारक आहे, बलवर्धक आहे. त्याची पूजा करणं आणि त्या वृक्षाच्या सानिध्यात वेळ घालवणं हाच आवळा नवमीच्या दिवशीचा हेतू आहे. या दिवशी आवळा नवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आवळ्याचा रस टाकून स्नान करावं, आवळ्याला स्पर्श करावा. आवळ्याला धात्री वृक्ष असं देखील म्हणतात, म्हणून पूजेच्या वेळी ओम धात्रे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणून पूजन करावं व आवळ्याच्या वृक्षाच्या छायेत अनुभवलेली शीतलता आपल्या आयुष्यात नक्की येणार आहे म्हणून अशी प्रार्थना करावी. आवळे नवमीच्या निमित्ताने आवळ्याच्या या दिवसाला अक्षय नवमी तथा आवळा नवमी म्हणतात. भगवान विष्णूंचा निवास हा आवळा वृक्षात असतो, परंतु या दिवशी सर्व देवी देवता आवळा वृक्षाच्या ठाई येऊन निवास करतात. तसंच या दिवशी आवळा वृक्षातून अमृतबिंदूचा वर्षाव होत असतो असं म्हणतात. त्यामुळे या दिवशी आवळ्याचे पंचोपचार पूजन करावं, गोड नैवेद्य, प्रदक्षिणा आणि मग वृक्षाच्या छायेमध्ये अन्नदान किंवा स्वतः भोजन केलं तर नक्की तुम्हाला अक्षय पुण्याची प्राप्तीही होणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती तुम्हाला आवळा नवमीच्या दिवशी काय करायचं आहे त्याबद्दल सांगणारी. तर झाले सेवाई महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.